नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आपलं गुलमंडी घर आहे. एकोणीसशे साठ साठला जेव्हा जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून माझे वडील सत्तर पर्यंत उपाध्यक्ष होते. त्यानंतर सत्तर ते दोन हजार तीन पर्यंत आमचे मोठे काका माननीय आता वारले ते शालिग्रामजी बसवे बंधू. सर्वात पहिला घर संघाचा हा आहे. जनसंघापासून ते आजपर्यंत आम्ही पक्षाशी जुळलेले आहोत. आमची नाळ आहे पक्षाची आणि पक्षाने जे आम्हाला ज्या त्या जिम्मेदारी दिलेल्या आहेत ते सर्व आम्ही पार केलेल्या आहेत. सध्या मी मंडळ उपाध्यक्ष आहे, हा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहे शहराचा.
आज सर्वात पहिले तर आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे महसूल मंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांचा आम्ही खूप खूप मनाने धन्यवाद करतो की अवघ्या तीस पस्तीस वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरला पुन्हा एकदा विधान परिषद दिल्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आज माननीय आमचे संजयजी केनेकर प्रदेश सरचिटणीस त्यांची एक जल्लोष आणि जन आशीर्वाद रॅलीचा कार्यक्रम होता. त्या निमित्तानं हजार दोन हजार जे लोक, जे माता बहिणी, जे युवा कार्यकर्ते आले होते त्यांच्यासाठी एक छोटासा आम्ही शीतपेय ठेवला होता मँगो ज्यूसच्या हिशोबाने.
नगरवासियांनी आपली भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली. खरं तर बहुजनांचे नेते म्हणून आज साहेब तुमची खूप मोठी ख्याती झाली शहरामध्ये. आज शहरवासियांनी आपण आपल्या भाषणातून म्हणलात की मी हार कधी स्वीकारणार नाही. इथून पुढं जे जनतेने वर्षभर जे निवेदन दिले खरंच माझे कामातून पावते, याकडे कसं बघता साहेब?
खऱ्या अर्थाने एक वर्ष आपले हारतुने घेण्यापेक्षा, स्वागत घेण्यापेक्षा लोकांचे निवेदन स्वरूप आपण सत्कार स्वीकारला पाहिजे. लोकांनी मला काम सांगितलं पाहिजे आणि कामाच्या माध्यमातून मला सत्कार माझा म्हणलं पाहिजे. हार तुरे घेणार नाही, त्याच्यामुळेच एवढ्यासाठी प्रत्येक क्षणोक्षणी लोकांचं काम डोक्यात ठेवून काम करायचं. त्यामुळं हार तुरेचा डोक्यात विचारच घ्यायचा नाही. कोणी जर माझा सत्कार करायला बोलायलं तर मी पहिले सांगा तुमचं सामूहिकरित्या काहीतरी काम सांगा मला, आणि त्यावेळेस मी तुमच्याकडे येईल. कागदरूपी हार प्रश्नांचा तो मी घेईल आणि त्याच्या तो सत्कार समजेल माझा की तुम्ही मला एक प्रश्न दिलास. काम आणि प्रश्न घेऊनच मी काम करणार आहे आणि त्यामुळे मी सत्कार घेणार नाही, हे ठरलं आता.
सर, आपल्या शहरामध्ये जे तर पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. पाईपलाईन तर येत आहे सर, नेहमी तारकावर तारका भेटत आहेत. यावर आपली काय भूमिका असणार आहे?
यावर एकच भूमिका आहे, प्रशासनाला तर धारेवर धरणारच आहे, पण माझ्या मंत्र्याला नाही सोडणार.
कारण तो प्रश्न अत्यंत ज्वलंत असा प्रश्न आहे.
मला माहिती आहे, मी तो प्रश्न डोक्यात घेऊनच चाललो.
आपल्या उशाखाली धरण आहे, पण आपण आपला घसा कोरडा आहे.
सर, ते आमचं आमचं जे साप्ताहिक आहे आमचं सर्व.
शहरामध्ये आता सध्या जे तर विकास आराखडा आणि गुंठेवारी यामध्ये नागरिक फार प्रा परेशान आहेत. त्याशिवाय जे ते टॅक्सचा पण प्रश्न चाललेला आहे, ज्यामध्ये व्याजमाफी केली जात नाही. यावर आपली काय भूमिका असणार आहे सर?
जी महानगरपालिका प्रशासनामार्फत सुसाट सुटली तिला अंकुश लावण्याचं काम करेल.
प्रधानमंत्री आवास योजनेचे घर छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत एकालाही घरकुल मिळालं नाही. याकडं आपण याचा पाठपुरावा करून प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रत्येकाला लाभ मिळेल आपल्या माध्यमातून.
खरं तर पाण्यानंतर हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. पंतप्रधान आवास योजना लवकरात लवकर लाभार्थ्यांना घरं मिळाली पाहिजे आणि ती लाभार्थ्यांना घरं देण्याचं काम आम्ही पाण्यानंतर पाणी, घर, निवारा याच्या भूमिकेत मी काम करणार आहे.
सिडकोतला एक नागरिकांचा प्रश्न असा आहे की ते लीज होल्डचं ते फ्री होल्ड वगैरे मध्ये जे संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं, पण ते काही झालं नाही. तर आपल्याला म्हाडाच्या सभापती पदाचा सगळा तो अनुभव आहे, तर ते सिडकोमधलं ते फ्री होल्डचं लीज होल्डचं होईल का?
निश्चितपणे सिडकोच्या लोकांना स्वतंत्र घरात राहण्याचा एक आस्वाद देण्याचं काम मी केलं.
तुमचा संघर्ष भाऊ अं, फार जुना, तर काय सांगाल? तुमचे सगळे कौतुक करतात, इतकं गोड शब्द असतात तुमचे. तर सुरुवातीपासून आपण कसा संघर्ष केला भाऊ?
आता आज ऐकलं ना तुम्ही, दोन्ही मंत्र्यांनी कबूल केलं, म्हणजे सगळ्यांना संधी आहे.
सर्वजण कौतुक करतात तुमचं.
त्यामुळे निश्चितपणे कौतुक करण्याचा विषय नाही. रस्त्यावर उतरून लोकांकरता भांडलो, दीनदलित पीडित उपेक्षितांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलो, लाठ्याकाठ्या खाल्ल्या. हा, कधी विचार केला नाही माझा पासपोर्ट निघेल का नाही. माझ्या मिसेसचा पासपोर्ट निघाला पण माझा नाही निघू शकला. माझी मुलगी अमेरिकेत, मी नाही जाऊ शकत का? अनेक केसेस अंगावर आहे.
का कातार समाजाने एक विशेष महामंडळ द्यावं यासाठी आ- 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 महामंडळ मागणी केली
आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, याबाबत काय?
अशी अशी मागणी आता करण्यात आली काही महिलांच्या वतीने.
त्यांनी.
एक सांगतो, जे आर्थिक विकास महामंडळ आहे ते लवकर स्वयंचलित करून आणि ओबीसी इतकं मोठं खातं आहे याला अजून एक छोटं रूप देण्यापेक्षा ओबीसी याच्यामध्येच आपल्याला काही फायदे घेता येतात का ते पाहिले पाहिजे. नाहीतर अंगावर चादर ओढायची आणि तिला परत टोच ती टोचते. त्याच्यापेक्षा न ओढलेली चादर जी आहे ऑलरेडी तिच्यात आपल्याला काही भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहे आणि राज्यात आहे, परंतु स्थानिक स्वराज्याच्या लेवलवर म्हणजे सत्ता फिफ्टी पर्सेंट ही केंद्र आणि राज्यात आहे, पण फिफ्टी पर्सेंट खाली स्थानिक स्वराज्याला आहे. आम्ही फिफ्टी पर्सेंटला अजून पूर्ण परिपूर्ण कुठं झालो? त्यामुळे निश्चितपणे स्थानिक स्वराज्य महानगरपालिका या निवडून आल्या पाहिजे. हां, छोट्या छोट्या लोकांच्या गरजा याच भोवती असतात. जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्यातच आपले छोटी छोटी माणसं खेळतात, ते त्यांचे प्रश्न नाही सुटू शकल्यामुळं खऱ्या अर्थानं जो खालचा बेस आहे तो मजबूत करण्यासाठी आता आम्ही कामाला लागणार आहे.
येणारे
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या संस्था ताब्यात घेण्यासाठी काही नियोजन वगैरे केलं आहे?
येणारी महानगरपालिका ताब्यात घेणार.
जरूर ताब्यात घेणार म्हणून गुलमंडीवर सभा घेतो. गुलमंडी कोणाच्या बापाची नाही. आज या पहिल्या वेळेस भारतीय जनता पार्टीने एवढा मॉब गुलमंडीवर दाखवला.
समाजाच्या खूप मोठ्या आशा आपल्याकडून आहे.
ते ते का शेवटी एका छोट्या समाजाच्या व्यक्तीला हा सन्मान दिला, त्या समाजाचा सन्मान आहे. आणि त्यामुळे ती सर्व लोक उत्साहित झाली की आमच्या समाजाला काहीतरी मिळालं, आणि त्यामुळे ती सर्व लोक भावनेपोटी आलेली आहे. निश्चितपणे गरीब समाज आहे, उपेक्षित आहे बऱ्याच ठिकाणी. आजही नारळाचा आणि बेलफुलाचा धंदा आहे. त्यामुळं सर्वसाधारण सत्तर टक्के समाज गरीब आहे, तीस टक्के सर्वसाधारण समाज समृद्ध आहे, पण सत्तर टक्के गरीब आहे.
फार आनंद होता सर्व समाजाच्या चेहऱ्यावर, इतका आनंद होता की शब्दांमध्ये काही नाही होत.
महिलांमध्ये विशेषतः इतकं चैतन्याचं वातावरण होतं की सगळे संजय भाऊ संजय भाऊ म्हणून तुमचा उल्लेख करतात.
प्रेम करतात खूप.